नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला बातमी येत आहे पावसासंदर्भात. तर मित्रांनो, काल देखील मरा मराठवाड्याच्या बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तसेच आपण पाहत आहात, मागील दोन ते तीन दिवसापासून राज्यात ढगाळ वातावरण व रात्रीच्या दरम्यान निर्माण झालेले पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आज, उद्या आणि परवा एकंदरीत पुढील दोन ते तीन दिवस राज्यात अवकाळी वातावरणाचे सावट आहे, काही प्रमाणात असणार आहे. काही भागांमध्ये पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊया पुढील दोन ते तीन दिवस हा पाऊस राज्यातील नेमकी कोणत्या भागांमध्ये होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता पुढील दोन ते तीन दिवस र कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, नगरच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पुढील दोन ते तीन दिवस पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता या दरम्यान या परिसरात असणार नाही. फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागात झालेला बघायला मिळेल. तसेच इकडे मराठवाडा आणि विदर्भाची परिस्थिती पाहिली असता या भागांमध्ये देखील पुढील दोन ते तीन दिवस सायंकाळी आणि रात्रीच्या दरम्यान काही प्रमाणात वादळी वाऱ्यासह वादळी वारा सुटलेला पाहायला मिळेल आणि ढगाळ वातावरण निर्माण झालेलं बघायला मिळेल. नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच इकडे विदर्भातील अकोले, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा एकंदरीत विदर्भ आणि मराठवाड्याच्या सर्वच परिसरामध्ये यातील जिल्ह्यांचा समावेश झाला आहे व गावांचा आणि तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश असेल. या परिसरामध्ये पुढील पो अठ्ठेचाळीस तासात आपल्याला रात्रीच्या दरम्यान ढगाळ वातावरण निर्माण झालेलं बघायला मिळेल. तर यातील एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला बघायला मिळू शकतो. इकडे उत्तर महाराष्ट्राचा भाग पाहिला असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या परिसरात देखील आपल्याला आज रात्री ढगाळ वातावरण निर्माण झालेले बघायला मिळू शकते. तर काही भागातील हलक्या पावसाची शक्यता आज रात्री असणार आहे. तर तरी सर्व शेतकऱ्यां मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. तर ही होती आजची छोटीशी अपडेट. तसेच आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.